मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. सुटसुटीत निकाल झाले.
लय लोड घेऊ नका आता.
सुंदर अशा मैदानाचा फायनलचा फेरा पळून आला. सूर्याच्या साक्षीनं आज या ठिकाणी फायनलला संपन्न झालं. बापूंचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. पाच वाजून वीस मिनिटं झाली. पावणे अकरा वाजता पहिला फेरा पळा गेला होता. साठ फेरे, आठ सेमी आणि फायनल. डोळ्याच्या उजेडात सूर्याच्या साक्षीनं फायनल संपन्न.
आणि उद्या लिंबसाठी सज्ज.
आणि उद्या लिंबचं मैदान आहे, त्यासाठी सुद्धा या ठिकाणी बापू सज्ज झालेत. या ठिकाणी वेळात वेळ काढून आमचे मार्गदर्शक या ठिकाणी आदरणीय पिंटू शेठ मोडक वडकीकर उपस्थित झालेत. आपले देखील या ठिकाणी मनापासून हार्दिक स्वागत आहे. सकाळपासून दिसला ना आपण पिंटू शेठ? आता.